नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं एक अतिशय महत्त्वपूर्ण प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील फार्मसी कॉलेजचे डिग्री कोर्सेसच्या ॲडमिशनच्या संदर्भाने. या ज्या मुलांनी PCB CET दिलेली होती किंवा नीट परीक्षा दिलेली होती, असे विद्यार्थी फार्मसी प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जातात. तर महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं यावर्षी जी फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रिया राबवल्या गेली, यामध्ये साधारण जे मुलं रजिस्टर झाले आहेत त्याची फायनल मेरिट लिस्ट आता उपलब्ध झालेली आहे आणि विद्यार्थी व पालकांना आता वेध लागलेले आहेत की कॅप राऊंड कधी सुरू होतील. सो आजचा आपला हा व्हिडिओ याच संदर्भाने असणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा फार्म डीला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जर आपण बघितलं तर महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीने यावर्षी अनेक एक्सटेन्शन या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी दिले. अर्थात याचं एकमेव कारण की बरेचसे विद्यार्थी फार्मसीला जाण्यापूर्वी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतात. जर मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये ॲडमिशन नाही मिळालं तर मग मात्र ते फार्मसीच्या कॉलेजला प्रवेश घेतात. त्यामुळं रजिस्ट्रेशन प्रक्रिया 7 जुलैला सुरू झाली आणि टप्प्याटप्प्याने त्यामध्ये वेगळे वेगळे एक्सटेन्शन येत गेले आणि फायनली 2 सप्टेंबर ही लास्ट डेट रजिस्ट्रेशनला त्या ठिकाणी होती. या रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली आणि फायनली काल आपल्याला फायनल मेरिट लिस्टसुद्धा जी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. आता ज्या मुलांनी PCB CET दिलेली आहे, तर अशा मुलांनी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या ठिकाणी म्हणजे अगदी प्रचंड स्वरूपामध्ये हे रजिस्ट्रेशन आपल्याला झालेले पाहायला मिळत आहेत. जवळजवळ 2099 पेजेसची एक लिस्ट उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये 52,466 विद्यार्थी हे फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये आहेत, जे की फायनल मेरिट लिस्टनुसार जो आकडा आहे तो तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतो आहे. आणि यासोबतच असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी फक्त नीट दिलेली होती आणि त्यांनी त्या ऑल इंडिया म्हणजे नीटच्या स्कोअरवर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला आहे. त्यांची आकडेवारी मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो. थोडक्यात काय, तर यावर्षी फार्मसी ॲडमिशन प्रक्रियेत जाताना अनेक मुलांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला आहे, हे आपल्याला या आकडेवारीवरून समोर येते किंवा निदर्शनास येते. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे, तर फार्मसीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया कॅप राऊंड 1 केव्हा सुरू होईल, तर त्या संदर्भाने अनेक विद्यार्थी पालक वेटिंगला आहेत. तसं बघायला गेलं तर आता महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BMSचा पहिला राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला आहे. 17 तारखेपर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी वेळ आहे.
यानंतर एकूण 27 तारखेनंतर महाराष्ट्र राज्याचा 85%चा BMS, BHMS, BUMSचा दुसरा राऊंड त्यानंतर सुरू होणार आहे. मोस्ट प्रोबॅबली हा BMSचा पहिला राऊंड सुरू झाल्यानंतर कदाचित पहिल्या राऊंडच्या संदर्भाने गाईडलाईन येऊ शकतात, चॉईस फिलिंगची प्रक्रिया ओपन होऊ शकते. सो जे जे विद्यार्थी प्युअरली फार्मसीच्या संदर्भाने वेटिंगला आहेत ते मात्र आता त्यांचे पेशन्स संपलेले आहेत असं आपण म्हणूया, कारण आत्तापर्यंत खूप एक्सटेन्शन झालेले आहेत आणि ज्यांचं टार्गेटच फार्मसी आहे ते मात्र आता प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल या संदर्भानं अगदी आतुर झालेले आहेत. सो अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना, मोस्ट प्रॉब्ली 1-2 दिवसामध्ये कॅप राऊंड 1चं शेड्यूल येऊ शकतं. मोस्ट प्रॉब्ली 17 तारखेच्या आसपास येईल, कारण पहिला राऊंड 17 तारखेला संपतो. त्यानंतर पहिला एखादा राऊंड हा PCB CETच्या संदर्भाने फार्मसीचा कंप्लीट होईल आणि त्यानंतर BMSचा दुसरा राऊंड झाल्यानंतर कदाचित सेकंड राऊंडचं शेड्यूल येऊ शकतं. तुर्तास जे जे मुलं फार्मसीच्या पहिल्या राऊंडमध्ये सहभागी होऊ इच्छितात, चॉईस फिलिंग ज्यांना करायची आहे, तर अशा मुलांना अजून शेड्यूलच्या संदर्भाने, वेळापत्रकाच्या संदर्भाने किमान आज 15 सप्टेंबर आहे, मोस्ट प्रॉबॅबली 17 सप्टेंबरपर्यंत हे शेड्यूल आपल्याला उपलब्ध होईल असं आपण एक अनुभवावरून सांगू शकतो. सो जे जे या प्रक्रियेत आहेत त्यांना अजून किमान 2 दिवस वेट करायचा आहे. ऑलरेडी फायनल मेरिट लिस्ट आपली आलेली आहे, ती तुम्ही कदाचित पाहिली असेल आणि ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की पाहून घ्या. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमच्याशी संबंधित सगळे डिटेल हे व्यवस्थित आले आहेत का हे आपण नक्की बघा. आणि जे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यातनं रजिस्टर झाले आहेत त्यांनी पण त्यांचं रजिस्ट्रेशन मेरिट लिस्टमध्ये आलेलं नाव हे बरोबर आहे का किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का ते पाहून घ्या. आता खरं म्हणजे त्याच्यात काही एडिट करण्याची सुविधा नाही आहे, परंतु किमान आपलं नाव वगैरे बरोबर आहे का ते तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. तर यामध्ये नीटच्या माध्यमातून रजिस्टर झालेले जे मुलं आहेत त्यांची आकडेवारी पण तुम्हाला शेअर करतो. म्हणजे ज्या मुलांनी CET पण आहे दिलेली आणि नीट पण दिलेली आहे असे जे मुलं आहेत तर यांची संख्या खूप मोठी आहे. म्हणजे जे दोन्हीकडे रजिस्टर्ड आहेत असं आपण म्हणूया, हे जवळजवळ 55,116 विद्यार्थी आहेत. म्हणजे ज्यांनी फक्त CET दिलेली आहेत तर ते किती आहेत, तर ते जवळजवळ 52,000च्या आसपास आहे. आणि दोन्ही परीक्षा देऊन या प्रक्रियेत रजिस्टर्ड झाले जे मुलं आहेत तर ते किती आहेत, तर ते जवळजवळ 55,000 प्लस विद्यार्थी आहेत. सो खूप मोठा ह्यूज हा आकडा आहे असं आपण म्हणूया. सो जे जे फार्मसीच्या प्रक्रियेत आहेत अशा मुलांना थोडंसं अजून वेट करायचं आहे. जसे ऑफिशियली वेळापत्रक येईल, शेड्यूल येईल, चॉईस फिलिंगच्या संदर्भानं गाईडलाईन येईल तेव्हा मी तुम्हाला ते नक्की शेअर करेल. तुर्तास हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. अजून एक खूप महत्त्वाचा विषय आहे जो ॲडमिशनच्या संदर्भानं आहे, त्या संदर्भातलं एक शेड्यूल किंवा नोटीस म्हणूया आपण, ती फार्मसीच्या ऑफिशियल पोर्टलवर आलेली आहे. ती पण मी तुम्हाला मोस्ट प्रॉब्ली लवकरच शेअर करेल, कारण त्याच्यामध्ये सगळे नियम दिलेले आहेत ते पण तुमच्यासाठी महत्त्वाचे असतात. तर त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी शेअर करेल.
तुर्तास ही माहिती आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.